नमस्कार मंडळी मंडळी आज आपण पाहूया व्हेज पिझ्झा. हा बघा, अगदी भारी बनला आहे. नेहमी मी घरीच असा बनवत असते पिझ्झा आणि एकदम भारी होतो. त्याची रेसिपी आज पाहूया. हे बघा, इथे पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल थोडं गरम झालं की सगळीकडून असं लावून घ्यायचं आहे तव्याला. आणि मग इथे टाकलेत दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले, ते टाकलेत कट करून. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे पिझ्झाला वर लावायसाठी. त्यासाठी कांदा हा फ्राय करूया. थोडासा गोल्डन होतपर्यंत फ्राय करायचा. चीज पिझ्झा एकदम हा भारी लागतो मंडळी. आम्ही केव्हाच ऑर्डर नाही करत बाहेरून, असं घरीच बनवतो, पण एकदम टेस्टी होतो, पार्सल मागवल्यासारखा. हा बघा, इथे लसूण थोडंसं टाकले तीन चार पाकळ्या आणि थोडेसे आल्याचे तुकडे. आता बघा, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला आहे कांद्याला. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. ही ग्रेव्ही जी आहे मंडळी ती एकदम आंबट नाही बनवायची मला, म्हणून मी एक छोटासा टोमॅटो घेतलेला कट करून. तुम्ही तुम्हाला जर ग्रेव्ही थोडी आंबट हवी असेल तर टोमॅटो जास्त टाकू शकता. आता टोमॅटो पण थोडा शिजून घ्यायचा आहे. तुम्ही बॉईल करून पण टोमॅटो घेऊ शकता सालं काढून, आणि त्याची ग्रेव्ही पण बनवू शकता. हे बघा, टोमॅटो पण आता शिजला आहे पूर्ण आपला. आणि आता हे सगळं साहित्य थंड करून ठेवायचं आहे आणि मगच मिक्सरला त्याची ग्रेव्ही करायची आहे. तोपर्यंत मी आता हा पॅन गरम आहे तेव्हाच मी ते अजून एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो आता फ्राय करून घेते. हा कशासाठी तर बेसवर आपण जी स्टफिंग लावणार आहोत त्यासाठी ती कांदा आणि सिमला मिरचीची तसेच पनीरची स्टफिंग करणार आहोत आणि वरून चीज. आपण वेगवेगळं स्टफिंग करू शकतो, जसे कॉर्न्सचे करू शकतो. पण आता मंडळी ही रेसिपी बनवताना पिझ्झाची माझ्याकडे एवढंच अवेलेबल होतं, त्याच्यातच मी तुम्हाला छान असा पिझ्झा बनवून दाखवणार आहे आणि हा पण भारी होतो. हा बघा, आता इथे कांदा आणि सिमला मिरची फ्राय झाली आहे व्यवस्थित आणि आता त्याच्यात टाकलं थोडंसं हिंग आणि थोडासा गरम मसाला, म्हणजे त्याची टेस्ट अजून चांगली येईल स्टफिंगची. आणि आता कांदा सिमला मिर्च शिजल्यानंतरच इथे पनीर टाकलं आहे.
पनीर एक शंभर ग्रॅम घेतलेलं मी बारीक असं कट करून क्यूब्स. आणि आता बघा मिक्सरच्या भांड्यात इथे लाल मिरची पण तुम्हाला दिसत असेल, ती एकच लाल मिरची मी थोडा वेळ एक तास तरी फुगत ठेवलेली पाण्यात आणि त्याच्यानंतरच ती वाटणला घेतली. जास्त तिखट आणि स्पायसी नको आहे आपल्याला ही ग्रेव्ही, म्हणून मी एक छोटी मिरची घेतली. तुम्हाला थोडी स्पायसी हवी असेल तर दोन तीन मिरच्या टाकू शकता. हे बघा अशी ग्रेव्ही एकदम रेड कलर नाही आला, कारण टोमॅटो पण नाही जास्त वापरत आणि मिरची पण नाही. आता परत पॅन असा गरम करून घेऊ. आता आपल्याला पिझ्झा ह्याच्यामध्ये करायचा आहे, ह्याच पॅनमध्ये आपण करणार आहोत, त्यामुळे भांडी पण कमी लागतात. थोडंसं तेल टाकून पॅन गरम असतानाच त्याच्यामध्ये टाकले आता आपला पिझ्झा बेस. पिझ्झा बेस थोडासा गरम होतपर्यंत मी इथे चीज जे आहे ते असं उभं उभं कट करून घेतले, बघू शकता. आणि आता हा ही जी फ्रंटची साईड आहे ती आपण अशी वर ठेवणार आहोत. ती बघा एवढी फ्राय करून घेतली आणि एवढीच तुम्ही पण करून घ्या, म्हणजे छान असा कुरकुरीत पिझ्झा आपला मस्त तयार होतो. आता ही ग्रेव्ही लावत आहे वरती बेसला. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही जास्त हवी असेल तशी जास्त लावू शकता. मी एवढी लावली आणि आता जी एक्स्ट्रा पडलेली आहे ती काढून घ्यायची. आणि आता स्टफिंग लावूया, पनीर, सिमला मिरची, कांदा. तुमच्याकडे जेवढं मंडळी साहित्य अवेलेबल असेल त्या त्या साहित्यात पण एकदम भारी असा स्वादिष्ट पिझ्झा हा तयार होतो. कारण मंडळी आपली इथे ग्रेव्ही एकदम भारी झालेली असते, तसेच जे स्टफिंग आहे ते आपण असं शिजून घेतलं आहे, त्यात मसाले टाकले, त्याच्यामुळं एकदम टेस्ट भारी येते पिझ्झाला, काहीच फरक पडत नाही साहित्य कमी असलं तरी. हे बघा आता चीज वगैरे टाकून मी असा वरती झाकण ठेवून एक पाच दहा मिनटं वाफून घेऊ चांगला पिझ्झा. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, अधूनमधून थोडं बघायचं पिझ्झा उलटून, जास्त करपत तर नाही ना, एकदम करपू नाही द्यायचा. हा बघा व्यवस्थित असा आपला तयार आहे पिझ्झा. आणि आता ताटामध्ये काढून पण घेतला आहे. मंडळी आपल्या इथे चीज पण छान असं मेल्ट झालं आहे, बघू शकता. आणि पिझ्झा असा खालचा बेस बघू शकता किती फ्राय केला आहे, एवढाच फ्राय करा, जास्त करपवू नका. एवढा फ्राय केल्यानंतर क्रंची असा पिझ्झा तयार होतो. आणि आता इथे मी पिझ्झा कट पण करून घेतला आहे. हा बघा पिझ्झा कटर नसला तरी पण चालू शकतं, सुरी असते आपल्याकडे, त्याच्याने कट करायचा. आणि आता इथे चिली फ्लेक्स थोडंसं आणि ऑरिगॅनो टाकून घेऊ वरून. आणि बघू शकता कृत्विक बाजूलाच आला आहे, त्याने सॉसमध्ये सॉस खायला आला आहे तो, थोडंसं सॉस खाल्ला आणि आता त्याला पिझ्झा लगेचच पाहिजे.
त्याला तर मी देणारच आहे, तोपर्यंत थोडंसं व्हिडिओ करून घेतला. हे बघा, पृथ्वीकला चीज खूप आवडतं, थोडंसं खाल्लं त्यांनी ऑलरेडी. हे बघा, छान असा पिझ्झा मस्त तयार आहे. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.